Audio Jungle. Audio Jungle.
मी काजल मुकेश काशीद, कामगार पक्ष व माननीय दीपक आबा साळुंके पाटील गटाचे उमेदवार असून सोनल पंचायत समिती गणातून उभी आहे व माझे चिन्ह नारळ आहे.
दादा पुढे.
नारळ या चिन्हासमोरील बटन दाबून मला बहुमताने विजयी करा ही विनंती. धन्यवाद.
जिल्हा परिषद.
सोमा मोठे, माजी आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, माजी आमदार दीपक आबा, सांगोला तालुका विकासाच्या आघाडीच्या वतीने मी जिल्हा परिषदसाठी उभा आहे. माझे चिन्ह नारळ आहे. नारळाच्या समोरून बटन दाबून बहुमताने विजय करावा. धन्यवाद.
ज्या पद्धतीने गेली 25 वर्ष मी आणि माननीय आमदार साहेबांनी या तालुक्यामध्ये विकासाचं राजकारण करण्यासाठी आघाडी केली होती, त्याच पद्धतीनं याही निवडणुकीमध्ये सांगोला तालुक्याची शांतता सुव्यवस्था व्यवस्थित राहण्यासाठी, उर्वरित आपल्या पाण्याच्या योजना पूर्ण करण्याच्यासाठी, अनेक अडीअडचणीला भविष्य काळामध्ये एकत्र राहून काम करण्यासाठी ही आघाडी आपण या ठिकाणी तयार केलेली आहे. आणि या विभागातून घेरडी गावच्या आपल्या मोठे ताईंना या ठिकाणी आम्ही संधी दिलेली आहे. त्याचबरोबर आपल्या शेजारच्या गावच्या काशीताई आहेत, त्यांना या निमित्तानं आपण संधी दिलेली आहे. आणि खालच्या पंचायत समिती घेरडी गणातून अशोक चोरमोले हे आपले आबा गटाचे उमेदवार आहेत. असे आम्ही तिघांनी हे तीन उमेदवार आम्ही दोघांनी दिलेले आहेत. मी आपल्याला या निमित्तानं विनंती करणार आहे, वाडीचे खूप समस्या आहेत, अडीअडचणी आहेत. वाडीमध्ये दोनच पक्ष आहेत, एक शेतकरी कामगार पक्ष आणि एक दीपक आबा गट. मला माझ्या माहितीप्रमाणे तिसरं काय अजून राजू दिसत नाही. पण आता पुन्हा प्रश्न तुम्हाला सगळ्या मंडळींना शेका पक्षाच्या आणि आबा गटाच्या पडला. आता हे झालं यांचं, पुढं आमचं कसं? तुमची काय अडचण नाही आता, बाकीचे आहे काय अडचण, तुमचं आता कडे निघाला उठून. तर मी एवढा आपल्याला विश्वास देतो की भविष्य काळामध्ये सुद्धा आपण ग्रामपंचायत असेल, विकास कामं असतील तर आपण बसून मिळून ठरवून सगळे काय 4 रुपये आले असतील तर 2 रुपये आमदार साहेब सांगतील आपल्याला, 2 रुपये त्यांना आपल्या सगळ्यांच्या विचारानं सगळेच आहेत. कोण राहिले असं दिसत नाही. तानाजी आहे, राजू आहे, दादा आहे, सगळे शेतकरी कामगार पक्षाचे सगळे टक्के आहे. तर मी आपल्याला विनंती करतो की आगलावेवाडी इथे राजाभाऊ आता काय दुसरा विषयच नाही की एकूण मतदान किती आहे आपलं?
850, 1850, 1850, 1850, 1800, 1800, 1850.
850, 1150, साडे 1500 पोल होईल का?
मागच्या विधानसभेवेळी 1350 झालं.
साडे पण 1300 धरू आपण, आता 50 कमी कारभार करूया एवढी विनंती करतो.
1300.
आणि माझ्या माहितीप्रमाणे घेरडी गणामध्ये सगळ्यापेक्षा जास्त मतदान म्हणजे 100% मतदान या वाडीचं व्हायला काय हरकत नाही, हक्काची वाडी आहे. मी तुम्हाला एवढीच विनंती करेन की हा घेरडी गट विक्रमी मतानं विजयी होणार हे काही ज्योतिष कुठल्या ज्योतिषानं सांगायची गरज नाही. तर आपण सगळ्या मंडळींनी, तुम्ही आहे तिथं सगळं आहे, सगळ्याच मंडळींना मी विनंती करणार आहे, दोन्ही पार्टीच्या शेजारी जवळा गट आहे, पै पाहुणं रावळं दोघांच्याही बाजूला तिकडं आहेत, जरा एखादी चक्कर तिकडेही मारता आली तर आपण सगळ्यांनाच विनंती आहे की तिकडे आपण यशला उभा केलेला आहे, चिन्ह तिकडेही दोन्हीकडे नारळाचा आहे, इकडेही नारळाचा आहे, जेवढं जमल तेवढं ह्या गटात तर आता काय फक्त पोलिंग करायचाच विषय राहिला आता, जेवढी काय जवळची असतील तेवढी चार बोलवून घ्यायची आणि आपली टाकून घ्यायची. तर तिकडे आपण थोडंसं सगळ्यांनी एखादी चक्कर मारून घ्यावी. बाकी फार काय सांगणार नाही. 9 तारखेला नारळाच्या चिन्हाचं बटन दाबून आपण या, हा 9 तारखेला निकाल आहे, गुलाल आहे,
जाहीर करायला लागलाय.
निकाल तर झालेलाच आहे, किती काय जाहीर करू. 7 तारखेला नारळाच्या चिन्हाचं बटन दाबून आपण 9 तारखेचा गुलाल हा भक्कम कसा करता येईल एवढं करावं अशी विनंती करतो आणि माझं भाषण संपवतो. आणि आमदार साहेबांना विनंती.
तर तुम्ही नारळासमोरची दाबणार नाही तोपर्यंत मत हे ग्राह्य धरलं जात नाही. त्याच्यासाठी 7 तारखेला तुम्ही तर करणारच आहात, पण हे चिन्ह आणि नाव घरोघरी पोहोचवण्याची आपण सर्वांनी जबाबदारी घ्यावी. ज्या पद्धतीनं आबासाहेबांनी आपल्या वाडीवरती प्रेम केलं, जे काय हेच करणार आहोत, आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचं अंतःकरणपूर्वक आभार मानतो. आणि राज्याचे उपमुख्यमंत्री साहेब मागच्या 4 दिवसापूर्वी विमान अपघातामध्ये त्यांचं दुःखद निधन झालं, त्यांना आपण 2 मिनिटं उभं राहून श्रद्धांजली वाहूया.
चला.
ओम शांती.